नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. येत्या चोवीस ऑक्टोंबरला भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदान, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तसेच या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्रे लाईव्हवरती. या मैदानासाठी समोर बघते आपल्या सर्वांचा लाडका घोटकरांचं रॉकेट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा या मैदानासाठी शंभर टक्के सज्ज झा सज्ज झाला आहे. आणि सर्जा येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. तर या मैदानात घोटकरांच्या सर्जासोबत नक्की कोण पळणार आहे? तर मित्रांनो, टॉपचा नंदी आहे. याच्या आधीसुद्धा ही जोडी पळली आहे आणि या जोडीने मैदानात गाजवलेत. तर घोटकरांचा सर्जा आणि चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कारुंड्याची आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्के आणि घोटकरांचा सर्जा हा पायरा शंभर टक्के मित्रांनो फिक्स झाला आहे. तर कसे वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवर देत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.